पोरायचं
रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारले की गुरुजी, आज भरपूर मनुष्य दिसत आहेत, माणसे दिसत आहेत, पण आम्हाला काही माणुसकी दिसत नाही आणि देव अगोदर शोधावा की मनुष्यत्वाचा शोध अगोदर घ्यावा? आणि या प्रश्नाचे उत्तर द्या म्हटल्यानंतर त्याबद्दलचा हा व्हिडिओ लाईव्ह येऊन मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करीत आहे. ईश्वर शोधण्याच्या अगोदर मला वाटत आहे की मनुष्यत्वाचा शोध प्रथम मनुष्याने घ्यावा, कारण अगोदर आपण प्राणी आहोत का किंवा मनुष्य प्राणी आहोत याचा शोध घ्यायला पाहिजे. जेव्हा इतर प्राण्याने प्रमाणे आपण सुद्धा प्राणी आहोत असं जेव्हा मनुष्याला वाटते तेव्हा त्या मनुष्याने ईश्वराचा शोध घ्यावा. हे काही रीतसर नाही. ज्या मनुष्याला मनुष्यत्वाची जाणीव आहे तोच मनुष्य ईश्वराला शोधू शकतो. अन्यथा ज्या मनुष्यामध्ये मनुष्यत्व नाही, दररोज मांसाहार भक्षण करतो, मद्यपान प्राशन करतो, असत्य व्यवहार करतो, बऱ्याच जणांना फसवून आपला संसार कशा पद्धतीने चांगला होईल याचा विचार करतो याचा विचार करतो आणि अशा मनुष्याला मनुष्य न म्हणता अविचारी प्राणी म्हणायला पाहिजे. म्हणून बऱ्याच जणांनी मला विचारले की ईश्वर शोधण्याच्या अगोदर मनुष्याने स्वतःच्या अंतःकरणातील मनुष्यत्व शोधणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून बरेच जण म्हणतात ईश्वर कोठे आहे? अरे बाबा रे, स्वतःच्या अंतःकरणातील अगोदर मनुष्यत्व शोधा, म्हणजेच तुम्हाला ईश्वर सापडेल. अगोदर मनुष्यत्वाचा शोध घ्या, तेव्हाच ईश्वर म्हणजे काय, ईश्वर हे कोठे राहतो, परमात्मा म्हणजे काय, परमात्मा हा कोठे राहतो, परमात्माचा वास कोणकोणत्या ठिकाणी आहे, परमात्मा कशा पद्धतीने भक्ताला तारतो, परमात्मा हा भावाने भक्ताला प्राप्त होतो, या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार मनुष्याने करायला पाहिजे. मांसाहार भक्षण करून, मद्यप्राशन करून आणि ईश्वर कोठे आहे सांगा, अशा मनुष्याने ईश्वराचा शोध घेऊ नये. अगोदर त्यांनी आपल्या अंतःकरणातील जी दयाभावना आहे इतर प्राण्याबद्दल, मनुष्यत्वाची भावना आहे, हे अगोदर शोधायला पाहिजे, नंतर मग ईश्वराचा शोध घ्यायला पाहिजे. ईश्वर हा सर्व चराचरामध्ये भरून उरलेला आहे हे सर्वांनाच माहिती आहे. असे असतानाही काही अज्ञानी लोक ईश्वर कोठे आहे, ईश्वर नाही अशा प्रकारचे भाष्य करतात. अशा लोकांना मी सांगू इच्छितो की ज्या मनुष्याला जिवंत ठेवलेला आहे त्या ईश्वरानेच ठेवलेला आहे, हे अगोदर समजून घ्यायला पाहिजे. म्हणून परमेश्वर हा सर्व साक्षी आहे, परमेश्वर हा कालातीत आहे, परमेश्वर हा अनंत अवतार विभूषित आहे, परमेश्वर हा सर्व आत्म्यामध्ये भरून उरलेला आहे. परमेश्वर हा प्रत्येकाच्या अंतरात्म्यामध्ये वास, चैतन्य रूपाने वास करीत आहे. मग असे असतानाही विनाकारण ईश्वर आहे का नाही याचा शोध तुम्ही घ्या. मला अगोदर म्हणायचं आहे की तुमच्या अंतरात्म्यातील अगोदर मनुष्यत्वाचा, तुम्ही स्वतः मनुष्य आहात किंवा नाही याचा शोध घ्या. आणि या शोधानंतर ज्यावेळेस तुम्हाला मनुष्यत्वातील दयाभाव, क्षमावृत्ती, शांतता कळेल आणि तेव्हा तुम्हाला ईश्वर समजेल. तोपर्यंत ईश्वर समजणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून एकच म्हणायचं आहे, ज्या मनुष्याला ईश्वर शोधावयाचे आहे त्या मनुष्याने अगोदर आपल्या अंतःकरणातील काय शोधायला पाहिजे की मनुष्यत्वाचा शोध घ्यायला पाहिजे. आणि मनुष्यत्व ही पहिली परीक्षा आहे आणि यानंतर ईश्वराला शोधणे म्हणजे ही दुसरी आणि अंतिम परीक्षा आहे. म्हणून अगोदर मनुष्यत्वाचा शोध घ्या, नंतर ईश्वराचा शोध घ्या. रामकृष्ण हरी.